नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter. Baramati तालुक्यातील वडगाव निंबाळकर कर्तव्यदक्ष पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. आज या ठिकाणी बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनच्या जे कर्मचारी आहेत त्यांनी रक्तदान शिबिर भरवलेलं आहे. या रक्तदान शिबिरामधनं ते समाजाला एवढा मोठा संदेश देत आहेत की की आपल्याला कोणकोणते काय समाजोपयोगी काम केले पाहिजेत, कार्य केले पाहिजेत. आपल्या इथं गणपती उत्सव असतील, गणपती उत्सवामध्ये DJ असतील, हे कोणते कार्यक्रम असतील, हे टाळून समाजाला जे उपयोग होतात, रक्तदान शिबिर असेल, दुसरे इतर सामाजिक कार्य असेल, या कार्यक्रमामध्ये आयोजन केलं जातं. आपण या ठिकाणी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत, जे API आपले सचिनजी काळे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तसेच इतर कर्मचाऱ्यांशी आपण बोलणार आहोत.
मध्ये या समाजोपयोगी आम्ही राबवतोय त्याला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. याबद्दल मी खूप खूप आभार व्यक्त करतो सर्वांचे. वडगाव निंबाळकर हद्दीतील सर्व मंडळ, पत्रकार बांधव, पोलीस पाटील आणि आमच्या वडगाव निंबाळकरचा स्टाफ यांचे आभार व्यक्त करतो. रक्तदान शिबिराचा जो उपक्रम आहे यामध्ये आमचं टार्गेट आहे की 500 प्लस बॉटल्स आम्ही, पिशव्या आम्ही देऊ शकू, हे आमचं टार्गेट आहे. यामध्ये वडगाव निंबाळकर येथे आणि तसंच करंजेपूल आमची जी दूरक्षेत्र आहे या ठिकाणीही हा उपक्रम राबवण्यात येत आहे आज रोजी. आणि मागील 2-3 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. मागील वर्षीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. त्याच्यामध्ये आपण 800 बॉटल्स आपण कलेक्ट केल्या होत्या, 800 प्लस बॉटल. यावेळेस पण आपण त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत आहोत. तसंच आमचं वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळांना आवाहन आहे की त्यामधील जे सदस्य आहेत यांनी जास्तीत जास्त आणि मोठ्या प्रमाणात वडगाव निंबाळकर तसंच करंजेपूर OP या ठिकाणी येऊन रक्तदान करून हे श्रेष्ठ दानाचा वसा उचलावा आणि एक चांगली संकल्पना रुजवावी. Thank you.